नमस्कार, My Commerce Lab या यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. विद्यार्थी मित्रांनो, आज आपण आजच्या या व्हिडिओमध्ये सूक्ष्म अर्थशास्त्र आणि स्थूल अर्थशास्त्र यामधील फरक मोजक्या शब्दामध्ये बघणार आहे. बघा, या ठिकाणी घटक, फरकाचे मुद्दे, सूक्ष्म अर्थशास्त्र आणि या ठिकाणी स्थूल अर्थशास्त्र आहे. अर्थ बघा, सूक्ष्म अर्थशास्त्रामध्ये अर्थव्यवस्थेतील व्यक्ती, कुटुंब, उद्योग, कंपनी यांच्या आर्थिक वर्तनाचा अभ्यास केला जातो. स्थूल अर्थशास्त्रामध्ये संपूर्ण राष्ट्रीय अर्थव्यवस्थेच्या एकूण आर्थिक घटकांचा अभ्यास स्थूल अर्थशास्त्रामध्ये केला जातो. त्यानंतर पुढचा फरक बघा, व्याप्ती. सूक्ष्म अर्थशास्त्रामध्ये विशिष्ट घटक असतात, जसं की ग्राहक, उत्पादक, बाजार यांचा अभ्यास या ठिकाणी केला जातो. आणि स्थूल अर्थशास्त्रामध्ये संपूर्ण अर्थव्यवस्था असते, म्हणजेच राष्ट्रीय उत्पन्न, रोजगार, चलन फुगवटा यासारख्या गोष्टींचा अभ्यास स्थूल अर्थशास्त्रामध्ये केला जातो. पुढे बघा, प्रमुख अभ्यास विषय या ठिकाणी बघा, सूक्ष्म अर्थशास्त्रामध्ये मागणी, पुरवठा, किंमत निर्धारण, खर्च, नफा यासारख्या गोष्टींचा अभ्यास केला जातो. आणि स्थूल अर्थशास्त्रामध्ये GDP, बेरोजगारी, चलन फुगवटा, आर्थिक वाढ आणि धोरणे यासारख्या गोष्टींचा अभ्यास या स्थूल अर्थशास्त्रामध्ये केला जातो. पुढे बघा, विश्लेषणाची पातळी. सूक्ष्म अर्थशास्त्रामध्ये अगदी लहान किंवा सूक्ष्म घटकांच्या स्तरावर त्याचा अभ्यास केला जातो. सूक्ष्म अर्थशास्त्रामध्ये अगदी लहान सूक्ष्म घटकांचा अभ्यास या ठिकाणी केला जातो. आणि स्थूल अर्थशास्त्रामध्ये व्यापक स्थूल स्तरावर त्याचा अभ्यास केला जातो, म्हणजेच राष्ट्रीय स्तरावर आणि आंतरराष्ट्रीय स्तरावर त्याचा अभ्यास केला जातो. पुढे बघा, मूलभूत तत्व. सूक्ष्म अर्थशास्त्रामध्ये वैयक्तिक एककांचा अभ्यास केला जातो आणि स्थूल अर्थशास्त्रामध्ये समग्र अर्थव्यवस्थेचा अभ्यास या ठिकाणी केला जातो. पुढे बघा, आणखी काही फरकाचे मुद्दे बघूयात आपण. बघा, उदाहरण बघा, उदाहरण सूक्ष्म अर्थशास्त्रामध्ये एखाद्या कंपनीचे उत्पादन निर्णय आणि स्थूल अर्थशास्त्रामध्ये भारताचा GDP दर, देशातील बेरोजगारीचा दर. उद्देश बघा, सूक्ष्म अर्थशास्त्राचा उद्देश संसाधनांचे कार्यक्षम वाटप व किंमत ठरवणे आणि स्थूल अर्थशास्त्राचा उद्देश अर्थव्यवस्थेची स्थिरता व वाढ सुनिश्चित करणे. पुढे बघा, किंमत निर्धारण. सूक्ष्म अर्थशास्त्रामध्ये वैयक्तिक बाजारात किंमत कशी ठरते याचा अभ्यास केला जातो आणि स्थूल अर्थशास्त्रामध्ये सर्वसाधारण किंमत पातळीचा अभ्यास स्थूल अर्थशास्त्रामध्ये केला जातो. पुढे बघा, बाजार संरचना, बाजार रचना कशी असते बघा. सूक्ष्म अर्थशास्त्रामध्ये एकाधिकार, स्पर्धा आणि अल्पाधिकार अशा प्रकारचे बाजार आपल्याला सूक्ष्म अर्थशास्त्रामध्ये बघायला मिळतात आणि स्थूल अर्थशास्त्रामध्ये संपूर्ण बाजार व्यवस्था, राष्ट्रीय आणि आर्थिक वातावरण हे स्थूल अर्थशास्त्रामध्ये असते. पुढे बघा, धोरणांचा प्रकार. सूक्ष्म अर्थशास्त्रामध्ये कंपनी स्तरावरील निर्णय, बाजाराची रणनीती यासारख्या गोष्टींचा अभ्यास केला जातो आणि इकडे स्थूल अर्थशास्त्रामध्ये आर्थिक धोरणे, राजकोषीय धोरणे आणि चलनविषयक धोरणे यांचा अभ्यास या ठिकाणी केला जातो. पुढे बघा, आणखी काही महत्त्वाचे फरक आपण या ठिकाणी बघूयात. उपयोग बघा, सूक्ष्म अर्थशास्त्राचा उपयोग व्यवसायाचा निर्णय घेण्यासाठी, उत्पादन नियोजन करण्यासाठी आणि किंमत धोरण ठरवण्यासाठी यासारख्या गोष्टींसाठी त्याचा उपयोग होतो आणि स्थूल अर्थशास्त्राचा उपयोग देशाची अर्थनीती, स्थिरता आणि दीर्घकालीन नियोजन यासाठी त्याचा उपयोग होत असतो. पुढे बघा, रोजगाराचा अभ्यास. एखाद्या क्षेत्रातील रोजगार सूक्ष्म अर्थशास्त्रामध्ये त्याचा अभ्यास केला जातो आणि स्थूल अर्थशास्त्रामध्ये संपूर्ण देशातील रोजगार व बेरोजगारी यांचा अभ्यास हे स्थूल अर्थशास्त्रामध्ये केला जातो. पुढे बघा, समतोल. सूक्ष्म अर्थशास्त्रामध्ये वैयक्तिक बाजार समतोल आणि स्थूल अर्थशास्त्रामध्ये राष्ट्रीय समतोल, जसं की एकूण मागणी आणि पुरवठा. पुढे बघा, परस्पर संबंध. सूक्ष्म अर्थशास्त्रामध्ये सूक्ष्म घटक एकत्र येतात तेव्हा स्थूल परिणाम निर्माण होतो आणि स्थूल अर्थशास्त्रामध्ये स्थूल बदलांचा सूक्ष्म घटकावर परिणाम होतो. पुढे बघा, स्वरूप. विश्लेषणात्मक लहान स्तरावरील समस्यासाठी सूक्ष्म अर्थशास्त्राचा अभ्यास केला जातो आणि स्थूल अर्थशास्त्रामध्ये धोरणात्मक, राष्ट्रीय आणि जागतिक दृष्टिकोन समोर ठेवून स्थूल अर्थशास्त्राचा अभ्यास या ठिकाणी केला जातो. विद्यार्थी मित्रांनो, आपल्याला ही माहिती आवडली असेल तर लाईक करा, त्याचबरोबर जास्तीत जास्त विद्यार्थी मित्रांपर्यंत हा व्हिडिओ शेअर करा आणि आपण जर या My Commerce Lab YouTube चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा, त्याचबरोबर बेल आयकॉनला क्लिक करा आणि याचे नोट्स तुम्हाला हवे असतील तर My Commerce Lab या Telegram चॅनलला जॉईन व्हा, जेणेकरून नोट्स, त्याचबरोबर महत्त्वाचे अपडेट, नोटिफिकेशन, जाहिराती, नोकर भरती असे सर्व अपडेट आपल्याला Telegram चॅनलवर पाहायला मिळतील, त्यामुळे तुम्ही तिथेही जॉईन व्हा. चला तर मग आता आपण या ठिकाणी थांबूया, पुन्हा भेटूया पुढील व्हिडिओमध्ये. सर्वांचे मनपूर्वक धन्यवाद.